Yes Vinita ma'am, आपला परिचय द्यायचा आहे. विनीता, अनम्यूट करायचं.
Hello, good morning all of you.
Good morning, good morning. आपला परिचय द्या.
सर, मी विनंता गुराजी सरवदे, अंबाजोगाई.
दुसरा डिव्हाइस तिथे असेल तर तो डिस्कनेक्ट करा.
तुमचा. तर माझा पहिला नमस्कार धरणी मातेला. तर माझा दुसरा नमस्कार मला यांनी जन्म दिला माझ्या आई वडिलांना आणि सासू सासऱ्यांना. तर माझा तिसरा नमस्कार माझ्या मिस्टरांना, त्यांनी मला या फॅमिलीची जर्नी दाखवली त्यांना. तर माझा चौथा नमस्कार माझे great coach Kundalik Gowade sir, Pawar sir आणि कृष्णा बांगर सर यांना.
येस.
सर, मी या
आपण कधीपासून जोडला गेला त्या गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
तारखेला 3 महिने होतात पूर्ण.
किती तारखेला?
25 एप्रिलला.
ओके. आणि काय करता बाय बॅकग्राऊंड आपण?
सर, मी जिल्हा परिषद शिक्षिका आहे.
ओके. आणि कशासाठी या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाला होता विनीता मॅडम?
तर मला या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन होण्याचं कारण म्हणजे मला खूप डिसऑर्डर होत्या. माझ्या मानेची नस पूर्णपणे दबलेली होती, चरबी अंगावर चरबीच्या गाठी होत्या, त्याचप्रमाणे गुडघ्याचा त्रास होता, स्किनचा सुद्धा प्रॉब्लेम होता. अशा सर्व डिसऑर्डर घेऊन मी या जगात जगत होते.
ओके. एवढ्या साऱ्या डिसऑर्डर घेऊन आपण या जगामध्ये जगत होतात आणि या गोल्डन स्टार फॅमिलीला जॉईन करण्यापूर्वी आपण ह्या सर्व डिसऑर्डर कमी होण्यासाठी काही प्रयत्न करत होतात का?
तर खूप प्रयत्न केले, दवाखाना केला, मेडिसिन खूप घेतले. मानेच्या नसेसाठी मी MRI काढला तर डॉक्टर म्हणाले की मेंदूची नस दबलेली आहे, यासाठी सिव्हिल हॉस्पिटल अंबाजोगाई, त्याचप्रमाणे लातूरे आणि इतकंच नाही तर लातूरला डॉक्टर रावकडे मी ट्रीटमेंट घेतली. तर त्यावेळी डॉक्टरांनी मला सांगितले की तुमचं ऑपरेशन करावं लागेल. परंतु मी या फॅमिलीमध्ये जेव्हा जॉईन झाले तेव्हा मला वाटत नाही आता भविष्यात मला या नसेचं ऑपरेशन करावं लागेल म्हणून.
Yes yes yes. आणि मग हे सर्व चॅलेंजेस, ऑपरेशन करण्यास सजेशन दिलं होतं, मग तुम्ही काय डिसिजन घेतला आणि कशा पद्धतीने काय काय त्याच्यावर प्रयत्न करत होता का?
तर मी नंतर मला गुहाडे सरांची भेट झाली आणि ते म्हणले याच्यामध्ये जर तुम्ही जॉईन झालात तर तुमच्या या सर्व डिसऑर्डर जातील. परंतु मी मान्यच करत नव्हते की ह्या जात असतील म्हणून. मला विश्वासच वाटत नव्हता की फक्त वर्कआउट आणि आहारामुळं जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार याच्यामुळं जर या डिसऑर्डर जात असतील तर मला इतरांना असं सांगायचंय की आपण दवाखान्याची भरती न करता हा जर अमृत प्याला एकच घेतला तर आपल्या जीवनाचं आयुष्य पूर्णपणे बदलतं.
येस, आपल्यामध्ये काय बेनिफिट मिळाले त्या गोल्डन स्टार फॅमिली जॉईन करून मग त्यानंतर?
सर, माझा गुडघ्यांचा त्रास जवळपास 90% बरा झालाय 3 महिन्यात.
ओके, कधीपासून होता हा गुडघ्याचा त्रास आपल्याला?
सर, मला पायऱ्या उतरता चढता येत नव्हत्या, चालताना धाप लागत होती, चढ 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 जर असला तर मला पटपट चालताच येत नव्हतं, पळायचा तर विषयच नव्हता सर.
ओके.
आणि चरबीच्या गाठी आहेत त्या पूर्ण पातळ होत चाललेल्या आहेत, 50% पातळ झाल्यात गाठी सर.
ओके, चरबीच्या गाठी पहिल्यापासून आहेत का कधीपासून आहेत?
सर, चरबीच्या गाठी जवळपास मला 15 वर्षापासून आहेत.
15 वर्षापासून आहेत. ओके.
डॉक्टरांकडे गेली, मी एक चरबीची गाठ काढली, डॉक्टर म्हणले याचा काहीच पर्याय नाही, म्हणले तुम्ही कितीही गाठी काढल्या तरी तुम्हाला अजून गाठी येऊ शकतात.
Yes yes. Okay.
परंतु सर, फॅमिली मिळाली आणि नवजीवन जगण्याचा आनंद मिळत आहे.
येस, खूप खूप अभिनंदन. आता किती महिने झालेत बोलला त्या गोल्डन स्टार फॅमिलीला जॉईन करून?
27 तारखेला सर 3 महिने पूर्ण होतात.
27 तारखेला 3 महिने पूर्ण होतात. आणि किती टोटल फॅट लॉस झाले मग या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये जॉईन करून?
सर, माझा 3 महिन्यात 8 किलो फॅट लॉस झालाय.
3 महिन्यात 8 किलो फॅट लॉस. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि आज एवढा सुंदर असा वर्कआउट गायडन्स केलाय, तर पहिल्या दिवशी किती वेळ एक्सरसाइज केला होता?
सर, पहिल्या दिवशी मी 10 मिनिटं करायचे, परत बसायचे, मला दम लागायचा, माझा घसा कोरडा पडायचा, वाटायचं पाणी प्यावं, पूर्ण असं तोंडातून कोरडा येत होती, मी करू शकत नव्हते सर पहिल्यांदा.
येस येस येस, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी आपण फोटोच्या माध्यमातून पाहू शकतो, खूप अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन त्यांचा 8 किलो फॅट लॉसचा झालेला आहे 3 महिन्यामध्ये. सुंदर ट्रान्सफॉर्मेशन, 8 किलो वजन कमी झाल्यामुळे आपण पाहू शकतो विनिता मॅडम या ठिकाणी कशा पद्धतीने आहेत आणि कशा त्यांच्यामध्ये बॉडी स्ट्रक्चर चेंज झालंय. तर काय सांगाल या सर्व गोष्टीचं राज काय आहे विनिता मॅडम?
सर, या सर्व गोष्टींचा राज म्हणजे 80% सकस संतुलित आहार, 20% वर्कआउट आणि 100% सर कोचचं मार्गदर्शन. जर आपण कोचच्या मार्गदर्शनाखाली हे केलं नाही तर आपल्याला काही सक्सेस होत नाही. आपल्याजवळ भरपूर पैसा आहे, आपल्याला भरपूर ज्ञान आहे, परंतु कसं जगायचं हेच आपल्याला ज्ञान नसतं. कोणी डॉक्टर असो, इंजिनियर असो, शिक्षक असो किंवा प्राध्यापक असो, भरपूर पुस्तक वाचलेले असतात, पण सर जीवनात जे जगण्याचं ज्ञान पाहिजे ते आपल्याला या गोल्डन स्टार फॅमिलीमध्येच मिळतं. म्हणून किती खायचं, केव्हा खायचं आणि कोणत्या वेळेला काय खायचं हे सर्व ज्ञान या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये आपण जर जॉईन झालो तरच आपल्याला कळतं.
क्या बात,
आणि हा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार हा माझ्यासाठी अमृत म्हणून आलेला आहे. आणि मी या फॅमिलीमधून आयुष्यभर जोपर्यंत माझ्या शरीरात जीव आहे तोपर्यंत मी सोडणार नाही.
येस, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की विनीता सरोदे मॅडमचा या 3 महिन्यातील 8 किलो फॅट लॉस बरोबर त्यांचा वेगवेगळ्या डिसऑर्डर त्यांच्या कमी झाल्यात, चरबीच्या गाठी कमी झाल्या 50%. त्याबरोबर त्यांचा गुडघेदुखीचा जो त्रास होता तोही कमी झालाय, कारण की त्यांना पायऱ्या चढताना उतरताना दम लागत होता, धाप लागत होती आणि वेगवेगळ्या डिसऑर्डर घेऊन त्या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये आल्या होत्या. आता जवळपास 3 महिन्यात त्यांच्यामध्ये खूप सुंदर आणि अमेझिंग असा बदल झालाय. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन आणि thank you Vinita ma'am, एवढी सुंदर अशी एक्सरसाइज गायडन्स केली त्याबद्दल आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्याच्या.
सर, माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स खूप होते.
ओके,
मी डॉक्टर फड यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली. जवळपास मी 30 ते 40 हजार रुपये 3-4 वर्षापासून ट्रीटमेंट घेत होते. परंतु जोपर्यंत मेडिसिन आहेत, जोपर्यंत क्रीम आहेत, तोपर्यंतच मला फरक पडायचा. परंतु या फॅमिलीमध्ये आले असं कळालं की वरून आपण कितीही यूज केलं तरी आपली आतून बॉडी फ्रेश पाहिजे. आतून बॉडी फ्रेश असल्याशिवाय आपल्या शरीरावर इफेक्ट जाणवतच नाही सर.
क्या बात आहे. म्हणजे तुम्हाला एक्स्ट्राचा बोनस मधून हा फायदा पण झालाय की स्किन मध्ये बेनिफिट पण मिळालाय आपल्याला.
हो सर, हो सर. आणि माझ्या फॅमिलीचे दोन फॅमिली प्लॅनिंगचे 2 ऑपरेशन झाले सर.
येस, खूप ओके.
2 ऑपरेशन. मला असं मी दुर्भाग्य समजते की मला जर ही फॅमिली मिळाली असती तर माझे हे ऑपरेशन टळले असते.
Yes yes yes. चलो, देर आहे दुरुस्त आहे. आज चांगली सुरुवात झालेली आहे, खूप सुंदर असा ट्रान्सफॉर्मेशन तुमच्यामध्ये झालेला आहे. तर या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे आणि हा बदल होण्याचं मुख्य कारण त्यांनी सांगितलं की त्यांच्या हातामधला एक ग्लास जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार डेली बेसिसवर ते इंटेक करतात, त्याबरोबर कोचचं योग्य मार्गदर्शन घेतात आणि 80% 20% वर्कआउट दररोज करतात या गोल्डन स्टार फॅमिली सोबत. त्याच्यामुळे हा बदल झालाय. तर thank you आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता इथून पुढे त्या लाईफस्टाईल मध्ये जायचं नाही आणि कोणालाही जाऊन द्यायचं नाही, यासाठी तुम्हाला मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला आणि आज जबरदस्त एनर्जेटिक वर्कआउट गाईड केला, त्याबद्दल धन्यवाद.
तर माझे coach, great coach Guhade sir हे मला नियमितपणे न विसरता 5:10 कॉल करतातच आणि बोलतात मॅडम फ्रेश व्हा आणि वर्कआउटला तयार व्हा. परंतु सर आपण स्वतः देखील प्रामाणिकपणे जर केलं, ग्रेट कोचचं तर मार्गदर्शन असतंच, पण स्वतःला किती प्रामाणिक आहोत, स्वतःसाठी करायचंय. आणि सर मी इथून पुढे अशी तुम्हाला इच्छा व्यक्त करते की मी माझ्या फॅमिलीला तर मी आरोग्यमय जीवन जगण्याचा प्रयत्न करीनच आणि करेल आणि करत आहे. इतर लोकांना देखील मी माझ्या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये सामील होण्यासाठी अतोनात कष्ट घेईल आणि त्यांनाही आरोग्यमय जीवन आणि आनंददायी जीवन जगण्याची संधी देईल.
क्या बात आहे, खूप सुंदर. म्हणजे स्वार्थी न बनता काही लोकांना मदत करणार आहे त्या आणि गोल्डन स्टार फॅमिलीचं जे मिशन आहे, मिशन फिट इंडिया 2024, तर ते सार्थकी लावण्यासाठी त्या मदत करणार आहेत, कारण की त्यांच्यामध्ये झालेला बदल तर असाच बदल खूप साऱ्या व्यक्तीला आवश्यक आहे, त्यासाठी त्या प्रयत्न करणार. तर नक्कीच अभिनंदन आणि शुभेच्छा मॅडम, तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा.